नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
इचलकरंजीत तीन पत्ती जुगारावर छापा, रोख रकमेसह मोबाईल, दुचाकी असा सुमारे 3.5 लाखांचा मुद्देमाल जप्त, 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. शहापूर तालुका हातकणंगले पोलीस ठाण्याच्या पथकानं हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी गौरीशंकर नगर परिसरात छापा टाकत सुरू असलेल्या तीन पत्त्याच्या जुगार खेळावर कारवाई केली आहे. यावेळी पोलिसांनी 7 आरोपींना ताब्यात घेत रोख रक्कम, मोबाईल व दुचाकीसह एकूण 3,45,850 किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार 24 जुलै रोजी रात्री 2:10 सुमारास खोतवाडी गावातील शिंदे गल्लीमधील एका घरात संशयितरित्या जुगार सुरू असल्याची माहिती मिळाल्यावर पोलिसांनी कारवाई केली. या ठिकाणी पोलीस कर्मचारी आयुब अब्दुल रहमान गडकरी यांच्या फिर्यादीवरून पुढील तपास सुरू आहे. ताब्यात घेतलेले आरोपी पुढील प्रमाणे आहेत: गोविंद मनोहर कांबळे वय 51, राहुल महादेव शेळके वय 40, वैजनाथ दादाराव साळुंखे वय 53, आशिष प्रकाश वाकरे वय 33, नारायण वैजनाथ साळुंखे वय 33, सिद्धार्थ विराज गागडे वय 33, तात्याशंकर साळुंखे वय 54. सर्व आरोपी गौरीशंकर नगर, खोतवाडी, तालुका हातकणंगले येथील रहिवासी आहेत. जप्त मुद्देमालात पुढील वस्तूंचा समावेश आहे: 6,350 रोख रक्कम, 1,04,500 किमतीचे 5 मोबाईल हँडसेट, 2,35,000 किमतीच्या 4 मोटरसायकली, एकूण अंदाजे जप्त माल 3,45,850. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक दरेकर करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.